वीर शिरोमणी महाराणा प्रताप जयंतीनिमित्त मोफत डोळे तपासणी व शस्त्रक्रिया शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. नवापूर येथे कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ आणि राणा राजपूत बागुल कुटुंबाच्या पितृशांती व मोक्षप्राप्तीसाठी तसेच वीर महाराणा प्रताप सिंह यांची 485वी जयंती या निमित्ताने नवापूर येथील आरोग्यदूत व्यायामशाळा संस्थापक विश्वनाथ बाबुल पाटील व त्यांच्या धर्मपत्नी शालिनीताई पाटील यांच्या वतीने आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, महाराणा प्रताप चौक, नवापूर येथे भव्य मोफत डोळे तपासणी, शस्त्रक्रिया व अल्पदरात चष्मे वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे आयोजन दिव्यज्योती ट्रस्ट, मांडवी गुजरात हॉस्पिटलच्या माध्यमातून करण्यात आले. शिबिराची सुरुवात गरजू आदिवासी बंधू भगिनींच्या हस्ते वीर महाराणा प्रताप यांच्या प्रतिमेचं पूजन करून झाली. सकाळी 9 ते दुपारी 1 वाजेपर्यंत पार पडलेल्या या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण 137 रुग्णांची डोळ्यांची तपासणी करण्यात आली. यापैकी 23 रुग्णांना मोफत शस्त्रक्रियेसाठी मांडवी हॉस्पिटल, गुजरात येथे पाठवण्यात आले असून त्यांच्या राहण्याचे, जेवणाचे आणि ऑपरेशनच्या खर्चाचे सर्व व्यवस्थापन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. तसेच 38 रुग्णांना फक्त 20 रुपयात नंबरचे चष्मे अल्पदरात वाटण्यात आलेत. शिबिराच्या यशस्वी आयोजनाबद्दल रुग्ण व नागरिकांनी समाधान व्यक्त केले.
महाराणा प्रताप की जय! वीर महाराणा प्रताप की जय! वीर महाराणा प्रताप की जय! आज वीर महाराणा प्रताप यांच्या 485व्या जयंती निमित्ताने तसेच कैलासवासी बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ तसेच राणा राजपूत बागुल कुटुंबाच्या उद्धारासाठी, पितृमोक्ष प्राप्तीसाठी आज महाराणा प्रताप चौक या ठिकाणी संपूर्ण डोळे तपासणी, शस्त्रक्रिया व 20 रुपयामध्ये अल्पदरामध्ये चष्मे वाटप शिबिर ठेवण्यात आलेले होते आहे. त्याच्यामध्ये आज 120 लोकांनी डोळ्यांचा चेकअप करण्यात आलेला आहे. 28 ऑपरेशन पात्र लोकांना आज ऑपरेशनसाठी मांडवी गुजरात या ठिकाणी पाठवण्यात येत आहे आणि आज त्यांचं फिजिकली चेकअप होईल. Physical, BP, sugar, fitness check झाल्यानंतर उद्या सकाळी त्यांचे ऑपरेशन होईल. ऑपरेशन झाल्यानंतर उद्या त्यांचे आराम, औषध वगैरे टाकणं वगैरे होईल आणि परवा त्यांना याच ठिकाणी औषध, गोळ्या वगैरे देऊन या ठिकाणी परत सोडण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे 30 ते 35 लोकांना या ठिकाणी अल्पदरामध्ये 20 रुपयामध्ये चष्मा देण्यात आलेला आहे. तसेच अशा प्रकारे दीनदुबळ्या आदिवासी समाजाच्या व सर्व लोकांच्या सेवा करून आज या ठिकाणी आपण वीर महाराणा प्रताप जयंती साजरी केलेली आहे आणि सरांनी यापुढेही दर महिन्याच्या चौथ्या शेवटच्या शुक्रवारी या ठिकाणी संपूर्ण डोळे तपासणी शिबिर आयोजित केलेले आहे. तरी या महिन्यामध्ये कोणी या शिबिरचा लाभ घेण्यापासून राहून गेलेले असेल, वंचित असेल, तर त्यांनी पुढच्या महिन्यामध्ये येणाऱ्या चौथ्या शुक्रवारी या ठिकाणी यावे. सकाळी 9 ते 1 वाजेपर्यंत पुन्हा आम्ही डोळ्यांचे शिबिर माझे वडील बाबूलाल गुलाब पाटील यांच्या स्मरणार्थ अजून दर महिन्याला आयोजित केलेलं आहे. तरी आम्हाला सेवेची संधी द्या, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
विशेष म्हणजे या उपक्रमाचा आता दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी नियमित स्वरूपात शुभारंभ करण्यात आला आहे. यानुसार आरोग्यदूत हेल्थ केअर सेंटर, नवापूर येथे दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळेत मोफत डोळे तपासणी, ऑपरेशन व अल्पदरात चष्मे वाटप शिबिर आयोजित केले जाणार आहे. ऑपरेशनसाठी पात्र रुग्णांसाठी हॉस्पिटलपर्यंत ने आण आणि जेवणाचीही मोफत व्यवस्था करण्यात येणार आहे. नवापुरातील सर्व गरजूंनी या सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन विश्वनाथ बाबूलाल पाटील आणि शालिनीताई पाटील यांनी केले आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.